नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण संक्रांती स्पेशल गुळाचा पाक न बनवता, हाताला चटके न लागता सोप्या पद्धतीने खुसखुशीत असे तिळगुळाचे लाडू बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी तुम्हाला आवडली तर रेसिपीला लाईक करा आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये स्वच्छ करून एक वाटीभर मी तीळ टाकून घेतलेत. आता हे तीळ आपल्याला मंद आचेवर 3 ते 4 मिनटं छान भाजून घ्यायचे आहेत. 3 ते 4 मिनटं तीळ इथे मी भाजून घेतलेत. बघू शकता तिळाचा रंग बदललेला आहे आणि तीळ छान खमंग भाजून झाले आहे. तर आता भाजलेले तीळ थंड करण्यासाठी आपल्याला हे तीळ एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि हे तीळ थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून द्यायचे आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकून घ्यायचे. तूप छान वितळलं की यामध्ये आपण ज्या वाटीने तीळ मोजून घेतले होते त्याच वाटीने 1 वाटीभर गूळ यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी आपल्याला या गुळामध्ये पाण्याचा सुद्धा वापर करायचा नाही किंवा आपल्याला या ठिकाणी या गुळाचा पाक सुद्धा तयार करायचा नाही. फक्त मंद आचेवर असा गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळला की यामध्ये अर्धा चमचा विलायची पावडर टाकून घ्यायची आणि ही पावडर या वितळलेल्या गुळामध्ये मिक्स करून घ्यायची. मिक्स करून झाल्यानंतर लगेच आपल्याला आपले भाजलेले तीळ आहेत ते तीळ आता या वितळलेल्या गुळामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तीळ गुळामध्ये टाकून झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि या वितळलेल्या गुळामध्ये आपले तीळ आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर अगदीच थोड्या वेळामध्ये तुम्ही बघू शकाल वितळलेल्या गुळामध्ये आपले तीळ आहेत ते व्यवस्थित मिक्स करून झाले. आता हे मिश्रण लाडू बनवण्यासाठी तयार झाले. लाडू बनवण्या अगोदर आपल्याला एका प्लेटला साजूक तूप लावून घ्यायचे आणि तुम्हाला ज्या आकाराचा लाडू बनवायचा आहे तेवढं मिश्रण चमच्यामध्ये घ्यायचे आणि या प्लेटमध्ये असं थोड्या थोड्या अंतरावर हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. असं मिश्रण अगोदर टाकून घेतल्यामुळे आपले लाडू आहेत ते पटकन वळले जातात. आणि हे मिश्रण आपल्याला फक्त अर्धा ते 1 मिनिटभर थंड करून घ्यायचे आणि त्यानंतर लगेच लाडू वळून घ्यायचे आहे. हे मिश्रण कोमट असतानाच आपल्याला लाडू वळायचे आहे. मिश्रण थंड झालं तर लाडू वळल्या जाणार नाही. तर या ठिकाणी आता मी तुम्हाला एक लाडू वळून दाखवलाय. तर बघू शकता अगदी सहज आपला तिळगुळाचा लाडू तयार झालाय आणि मस्त गोल गरगरीत तयार झाला आहे. तर सेम पद्धतीने या ठिकाणी मी तुम्हाला दुसरा सुद्धा लाडू वळून दाखवते. तर बघू शकता अगदी सहज एका हाताने हे तिळगुळाचे लाडू तयार होतात. तर तुम्हाला हवं असेल तर हा लाडू तुम्ही असा हातावर सुद्धा गोल गरगरीत वळून घेऊ शकता. बघू शकता एकदम मस्त असा दुसरासुद्धा लाडू तयार झाला आहे. आणि हे लाडू वळताना तुम्ही घरातील दुसऱ्यासुद्धा व्यक्तीची मदत घेऊ शकता, म्हणजे मिश्रण थंड होण्या अगोदर हे लाडू पटकन तयार होतील. तर बघू शकता खूप मस्त असे गोल गरगरीत लाडू या ठिकाणी तयार झाले. तर इथे मी सगळ्या मिश्रणाचे लाडू बनवून घेतलेत आणि बघू शकता खूप मस्त असे गोल गरगरीत तिळगुळाचे लाडू तयार झालेले आहे. तर या ठिकाणी बनवलेला लाडू मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. तर बघू शकता एकदम मस्त खुसखुशीत हे लाडू तयार झालेले आहे. पाक न बनवता हाताला चटके न लागता एकदम सोप्या पद्धतीने आपण तिळगुळाचे लाडू बनवलेले आहे. तर येणाऱ्या संक्रांतीला माझ्या पद्धतीने असे तिळगुळाचे लाडू तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.